तेव्हा हा एवढा मोठा प्रसंग घडलाय तो नक्की आम्हाला ऐकायचा. आतापर्यंत आम्हाला कळलंच नाही. म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही बघितलं की सगळीकडे इकडे पाणी आतमध्ये आलं होतं आणि त्यातून सगळं वाहून गेलं, बरंच सगळं हे नव्यानं सगळं उभारलंय हे दिसतंय आम्हाला. तर काय तो प्रसंग काय होता आणि तुम्ही जे रडत रील काढली ना, ते सगळेच एवढे इमोशनल झालेत लोक की तुमच्या प्रतीचं प्रेमच आहे ऍक्च्युअली.
म्हणजे त्यावेळेस अं, दोन अडीच वाजता मला पोरांचा फोन आला, मला पाणी लई जास्त आलंय आणि हॉटेलमध्ये कुठून कुठून पाणी थोडं थोडं शिरायला लागलं.
हम्म.
आणि त्यावेळेस ते प- आलो मी रात्री दोन अडीच वाजता, कपडे घालले नव्हते, तसेच आलतो डायरेक्ट उठून घरात ना.
हम्म.
मग बघितली परिस्थिती, थोडं थोडं साईडनं पाणी आलं, तर मग तरी बी काय म्हणजे वाटलं नाही जास्त पाणी, म्हणलं जाईन नदीत. नदी पात्र पूर्ण टोटली शंभर टक्के भरलेलं होतं.
हम्म.
आणि त्या मग आमचं साईडला भांडे धुवायचं शेड होतं पाठीमागं, आम्ही इकडे चेक करतोय, पोरं झोपल्या तिथं, तोपर्यंत इकडे मोठा आवाज आला धापदिशी, कारण ते वाहून गेलं खाली पडून. आम्ही पावलं सगळं तोवर तरी पण पाणी शिरलं सगळं.
हा.
जवळपास आमचं गाव इथून एक किलोमीटर आहे, एक किलोमीटर रस्त्या साईडनं पाणी होतं, नदीपात्रात बसून नव्हतं. मग त्यावेळेस पाणी आलं, मग तिकडे वाजलं. त्यावेळेस आम्ही हॉटेलमध्ये सामान शिफ्टिंग करू शकत होतो, पण रात्रीचा अंधार होती, पावसामुळे लाईट गेलते. पोरं म्हटले आपण मालक सामान घेऊ बाहेर. मी काय म्हटलं की बाबा तिकडं मागं काहीतरी पडले, मग आपल्याला माहित नाही कुठपर्यंत पडले आणि ते पाण्यात काय दिसत नव्हतं. सामान गेलं तर जाऊ द्या, आपण सगळे शिफ्टिंग होऊन पलीकडे जाऊ. मग सगळ्या पोरांना उठून साईडला नेलं. मग म्हणलं दिवस झाल्यावर बघू आपण. मग सकाळी आम्ही साडेसहाच्या पुढे दिवस दिसायला लागला, तिथून पुढे सामान चालू केलं बाहेर काढायला.
हम्म.